नाशिकमध्ये दिवसेंदिवस अपघातांच्या घटनेत वाढ होत आहे. शुक्रवारी रात्री मुंबई आग्रा महामार्गावरील आडगावजवळ आयशर आणि कारचा विचित्र अपघात झाला आहे. या अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू झाला असून दोन जण जखमी झाले आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे, मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर आडगाव येथील दत्त मंदिरासमोर शुक्रवार रात्री nashik बाजूकडून ओझरकडे जाणाऱ्या आयशर टेम्पो चालकाचे नियंत्रण सुटल्याने आयशर महामार्गाच्या विरुद्ध बाजूला गेला. त्यामुळे ओझरकडून आडगावकडे जाणाऱ्या कारची आणि आयशरची जोरदार धडक झाली. या अपघातात कारमधील चार जणांचा जागीच मृत्यू झाला असून आयशरचा चालक आणि क्लीनर हे दोघे जखमी झाले आहेत. यात ब्रेझा कार क्रमांक एम एच झिरो पाच डी एच त्र्याण्णव सदुसष्ट हिचा चकनाचूर झाला असून आयशर टेम्पो क्रमांक एम एच पंधरा जी व्ही एक्क्याण्णव नव्वद या आयशरचेही नुकसान झाले आहे. अक्षय जाधव, सज्जू शेख, अरबाज तांबोळी आणि रहमान तांबोळी अशी मृतांची नावे असून मयत सर्व नाशिकच्या बिटको परिसरातील रहिवासी असल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान अपघातानंतर मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. आडगाव पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली. अपघातग्रस्तांना तात्काळ नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.